तर वेळेची मर्यादा पहिल्या वक्त्याला कधीच घातली जात नाही आणि नंतरच्या वक्त्यांना हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आता सगळ्यांना तेवढाच वेळ, पाच ते सहा मिनिटं.
पहिल्या वक्त्याला पंचेचाळीस मिनिटं आणि बाकीच्यांना जरा आम्ही दोन तीन मुद्देच मांडणार आहे, त्याच्यामुळे मला आपण वेळ द्यावा. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवड्यावर बोलत असताना बीड जिल्ह्यातील ज्या मल्टीस्टेट पतसंस्था, नागरी बँका याच्यामध्ये मोठी गैरव्यवहार झाला आहे, अपहाराची प्रकरणं झाली आहेत, त्याच्याबद्दल या ठिकाणी मी पहिल्यांदा बोलणार आहे की Dnyanraja multistate cooperative, Sairam multistate, Chhatrapati multistate, Jijau multistate, Rajasthani cooperative society, Marathwada urban, Muktai urban cooperative, Hindavi Swarajya सहकारी पतसंस्था, सामाजिक परिवर्तन सहकारी पतसंस्था, धुनकेश्वर जनकल्याण आणि मातोश्री नागरी अशी अनेक पतसंस्था या मागच्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये बंद पडलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच लाख ठेवीदाराचे सात हजार कोटी रुपये या पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी अडकून पडलेले आहेत.
पटलावर द्या. Jayant Patil आहेत ना, त्यांना फोन करून सांगा की ही चर्चा आजच संपवायची आहे, अध्यक्षांच्या निरोपात मला आजच बोलायला लागेल. सीएम साहेब त्यांच्यावर बोलले. थोडं नंतर करू, एक एक काढू शकतो.
त्याच्यामध्ये अतिशय गोरगरीब लोकांच्या आणि जे निवृत्त झालेले आहेत सेवेतून अशा लोकांच्या पैसा याच्यामध्ये अडकलेला आहे. या निमित्तानं मला गृहमंत्र्यांना एवढंच विनंती करायची की ह्याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत अद्यापही अटक होत नाहीत. त्या ठिकाणी ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्हचे एकोणीस आरोपी अद्याप अटक झालेले नाहीत आणि अशा अनेक आरोपींना अटक व्हायचे. एकदा एक याचा अर्थ काय समजायचा लोकांनी की दोन दोन तीन तीन वर्ष या संस्था त्यांच्यावरती केसेस नोंदलेल्या आहेत पण आरोपी अटक होत नाही, त्याच्यामुळे त्यांचा तपास कसा पुढं पोलीस करणार आणि ह्या ठेवी कधी मिळणार? याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं जे संचालक, अधिकारी, कर्मचारी या गैरव्यवहाराला जबाबदार आहेत त्यांच्याकडून या ठेवीदाराची वसुली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना जेलमध्ये ठेवण्याची तरतूद करणारा कायदा हा निश्चितपणानं करण्याची गरज आहे. नाहीतर ठेवीदारांच्या ठेवी परत करायला दहा पंधरा वर्ष जर लागली तर न्यायाची अपेक्षा करणं चुकीचे आहे.